रोटरी सेवा महिन्याअंतर्गत ठाण्यात हेरिटेज प्रकल्पासह विविध उपक्रमांची मुहूर्तमेढ. रोटरी इंटरनॅशनलच्या 130 क्लबमधील सुमारे 4000 रोटरियन दरवर्षी समाजोपयोगी प्रकल्प राबवतात. यंदा रोटरी सेवा महिना 15 नोव्हेंबर रोजी ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात सुरू होणार असून शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, महिला सक्षमीकरण यांसारख्या क्षेत्रात विविध उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती जिल्हा गव्हर्नर हर्ष मकोल यांनी दिली आहे. ठाण्यातील 36 क्लब या उपक्रमात सहभागी होऊन हेरिटेज प्रकल्पावर भर देतील. किल्ले, वारसास्थळं आणि प्राचीन वास्तूंची स्वच्छता व संवर्धन यावर विशेष लक्ष दिलं जाईल. तसंच हेरिटेज रन मॅरेथॉनद्वारे निधी संकलन होणार आहे. ठाणे, कल्याण, नवी मुंबई, उल्हासनगर, अंबरनाथ आणि भिवंडी येथे नोकरी मेळावे आणि आभा कार्ड मार्गदर्शन कार्यक्रमही घेण्यात येतील. नवी मुंबईत 60 कंपन्या सहभागी होणार आहेत. कल्याणमध्ये चेक डॅम बांधणी, थॅलेसेमिया जनजागृती, रक्तदान आणि महिला सक्षमीकरण उपक्रम देखील राबवले जाणार आहेत. रोटरीच्या 120 वर्षांच्या कार्यपरंपरेत नागरिकांच्या सहभागाचं स्वागत असल्याचं मकोल यांनी सांगितलं. या उपक्रमांना ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी, वाहतूक पोलीस आणि विविध मान्यवरांचं सहकार्य लाभणार आहे. दरम्यान संपूर्ण जिल्ह्यात सुमारे 130 क्लबच्या मार्फत 4000 रोटरी सदस्य अविरतपणे लहान मोठे समाजोपयोगी प्रकल्प राबवत असतात, असं ठाणे वैभवचे संपादक आणि ज्येष्ठ रोटरी सदस्य मिलिंद बल्लाळ यांनी सांगितलं. जिल्हा समन्वयक सतीश माने यांनीही रोटरीच्या कामकाजाबद्दल माहिती दिली आहे.